हा, good morning sir.
Good morning, बोला.
सर, मी निखिल पवार पुणे बोलतोय. माझे आरोग्य सल्लागार संदीप बनके सर आहे.
Very good.
आणि मी एका महिन्यात 7 Kg वजन कमी केले सर.
बाप रे, 7 किलो!
हो सर.
कसं वाटतं 7 किलो वजन कमी केल्यावर?
एकदम छान आणि एकदम एकदम व्यवस्थित वाटतंय.
व्यवस्थित.
फिट वाटतंय.
अच्छा.
हो सर.
कधी विचार केला का की एका महिन्यात मी 7 किलो वजन कमी करेन?
नाही, असं वाटलं नव्हतं सर, पण संदीप सर भेटले आणि त्यांनी असं मार्गदर्शन दिलं, त्याच्यानंतर मी चालू केलं सर.
क्या बात है यार, बहुत बढिया. तुम्हाला वाटतं का जसं मी वजन कमी केलं तसं मला लोकांचं वजन कमी करायचंय?
हो सर, असं वाटतंय, खूप वाटतंय.
खूप वाटतंय. मग कधी सुरुवात करणार?
नाही, चालू आहे सर. आता जे मित्रमंडळी जे भेटतात त्यांना सांगतोय मी की म्हणजे आमचे वेलनेस कोच संदीप सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी म्हणजे एक्सरसाइज वगैरे चालू आहे माझी.
हा, ते लोक तुम्हाला नाव ठेवणार काय दिवसांनी, अरे रे येडा आहे का, कशाला जाऊन दे, मरू दे, आज उद्या मरायचेच, घ्या खाऊन. तो मरत नाही तो.
नाही नाही सर, माझं वजन कमी झालं म्हणजे काही लोकांना आश्चर्य वाटतं, एवढं कमी कसं काय झालं?
त्यांना काय माहिती सांग, घामाची आंघोळ होती. त्यांना काय माहित वर्कआउट करताना लायला होऊन जाते. माणसाला माणसाच्या शरीराची अवकात कळती. तो मग मला काही त्रास नाही.
हो सर.
त्यांना कळतं की आपलं शरीर किती थकलंय. काय मदत लागली आहे, संदीप सर आहे, मी आहे, नारायण जिवडे सर, सगळे योगेश सर आहे, त्यांना कॉल करू शकता. ओके.